श्री स्वामी समर्थ. नमस्कार. Satara Mejwaniमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला पापडीची भाजी करून दाखवणार आहे. तर चला सुरुवात करूया. आता मी कुकरला करणार आहे ही भाजी. कुकर गरम करून घेतला आहे, त्यात तेल घातलं आहे आणि त्यात जिरे आणि एक मोठा कांदा कापून घातलेला आहे. आता कांदा चांगला परतून घेऊया आणि त्यात आपले रेग्युलर जे मसाले असतात तेच घालायचे आहेत. टिफिनसाठी बनवले मग झटपट अशी करायची आपल्याला, म्हणून रेग्युलर मसाले तुम्ही जिरे, मो जिरे, धनाजिरा पावडर, लाल मिरची पावडर आणि किचन किंग मसाला टाकते मी नेहमी, हळद हलवून चांगलं घ्यायचं आणि म्हणजे पापडी आपण नीट करून घेतली स्वच्छ धुवून ती घालायची. छान तेलात एकदम मस्त व्यवस्थित भाजून घ्यायची आणि व्यवस्थित ही तुम्ही चपाती भाजी डब्याला देऊ शकता. म्हणून मी ही भाजी तुम्हाला शेअर केलेली आहे. खूप छान लागते अशी भाजी, पटकन आणि शिजते पण, एक शिट्टीच फक्त करायची. आणि मी खोबरं थोडंसं घातलं आहे वाटण करून त्यात आणि कोथिंबीर थोडी, बस असं हलवून घ्यायची, चांगली परतून घ्यायची. जरा त्याला वास असतो ना, म्हणून ती चांगली परतून घ्यायची व्यवस्थित, हिरवट वास असतो जरा, म्हणून तेलात चांगली परतून व्यवस्थित घ्यायची, छानपैकी भाजून घ्यायची, मस्त लागते. भाकरीवर खावा, चपातीवर, पण आपल्याला डब्याला देताना चपाती द्यावी लागते ना, म्हणून चपातीवर चपाती भाजी डब्याला द्यायची. तुम्ही करून बघा, डब्याला छान होते. आणि एकाशी एकच शिट्टी फक्त करायची, जास्त नाही करायची, नाहीतर मग एकदम गाळ होऊन जाते भाजी. आणि मग झाली एक शिट्टी आता मी करून घेतली. थंड झा झाल्यानंतर शिट्टीवर उचलून मग आपण झाकण काढायचं. थोडा वेळ गॅस चालू करून थोडी परतून घ्यायची आणि शेंगदाण्याचं भरड टाकायची जराशी, म्हणजे खूप अशी फळफळीत करायची जरा, जास्त असं पाणी नाही ठेवायचं त्याला. भाजी आपली रेडी झाली आहे, तुम्ही बघू शकता.